मकर राशीसाठी 2026 वर्ष कसं राहणार? मकर राशीवाल्यांची साडेसाती ही 2018पासून ते 25पर्यंत होती आणि ती आत्ता नेमकीच त्यांची शनीची साडेसाती संपलेली आहे. Financial loss, health problem, family problems, isolation, एकटेपणा सगळं काही त्यांनी या 7 वर्षामध्ये सोसलेलं आहे. पण आता नाही, आता त्यांचे सगळे चांगले दिवस येणार. 2026मध्ये त्यांना पैसा, धन, संपत्ती, प्रॉपर्टी, मानसन्मान सगळं काही मिळणार. तुम्ही जर बिझनेस करत असाल तर बिझनेसमध्ये प्रॉफिट होणार, जॉब करत असाल तर जॉबमध्ये इन्क्रीमेंट होणार. तुमचे जे लोन चालू होते ते तुमचे लोन आता संपणार. ज्यांच्या लग्नामध्ये अडचणी येत होते त्यांच्या लग्नाच्या अडचणी पण सॉल्व्ह होणार. रिलेशनशिपही यावर्षी तुमचं चांगलं राहणार. तुम्ही यावर्षी काही नवीन स्किल डेव्हलप करणार, नवीन गोष्टी शिकणार. तुमच्या बहीण भावंडांना काही प्रॉब्लेम येऊ शकतात. जे गव्हर्मेंट जॉब करतात त्यांना ED आणि इन्कम टॅक्सवाल्यांपासून सावध राहायचं आहे. हे वर्ष तुमच्या संतांसाठी एवढं चांगलं नाही आहे. त्यांच्याकडे तुम्हाला जास्त लक्ष द्यावं लागणार. त्यांच्या तब्येतीमध्ये थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात आणि कन्सिविंगला पण तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे. C सेक्शनला तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं किंवा तुम्हाला डॉक्टरांच्या हेल्पने तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह. शनीची साडेसाती जरी संपलेली असेल पण त्याचा प्रभाव आणखी 5 ते 6 महिने तुम्हाला दाखवत असतो. तर तुम्ही प्रत्येक शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावा आणि महादेवाची पूजा करत जा. महादेवाच्या मंदिरात जाणं झालं तर जात जा. हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे.